पाहिजे ना, ते त्यांचं ते पोटापाण्याचा व्यवसाय रे राजकीय माणसांचा. त्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे ना. ते जर रस्त्यावर नाही उतरले तर ते लोकांना दिसणार कसे?
सिने अभिनेते प्रवीण तरडे, त्याचबरोबर देशपांडे आणि इतर अ, अभिनेते जे आहेत ते मतदानासाठी सध्या बाल शिक्षण केंद्रावरती दाखल झालेत. सर, मतदानाचा हक्क बजावलाय का?
होय, आत्ता जस्ट सकाळी सकाळी येऊन काय गर्दी खूप होती, त्यामुळे जरा आठ वाजता बजवायच्या ऐवजी साडेदहा झाले, बाकी काही नाही.
अ, अनेक लोक बाहेर पडत नाही मतदान.
नाही, मला असं वाटतं की यावर्षी चित्र जरा वेगळं आहे, कारण सकाळपासून गर्दी सगळ्या पुण्यामध्ये दिसतीये. प्रत्येक रस्त्यांवर, प्रत्येक बूथवर भरपूर गर्दी आहे आणि मला वाटतंय जरा यंदा मोठी टक्केवारी बघायला मिळेल.
नक्की मोठी टक्केवारी पाहायला मिळेल. अ, भाई, अ, मतदानासाठी तुम्ही दाखल झालात, मतदान करा.
सपत्नीक. हे बघ, मतदान हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि तो आम्ही सेलिब्रेट करायला आलोय आणि तो जोरात सेलिब्रेट करणार.
नाही, कालपासून पुण्यात एक वेगळं चित्र पाहायला मिळतंय. अ, भाजप रस्त्यावर उतरतीये, कधी काँग्रेस रस्त्यावरती उतरतीये,
उतरलं पाहिजे ना, ते त्यांचं ते पोटापाण्याचा व्यवसाय रे राजकीय माणसांचा. त्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे ना. ते जर रस्त्यावर नाही उतरले तर ते लोकांना दिसणार कसे? कॉमन मॅन तर नाही ना उतरला, सामान्य माणूस नाही ना उतरला रस्त्यावर, मग पुणे शांत आहे आणि पुण्याची परंपरा शांत असण्याचीच आहे, लक्षात ठेवा.
लाईन पण मतदान करताय,
होय. <laughs> अ, काय आता हा लोकशाहीचा, आता अजून जायचं आहे आतमध्ये, अजून करायचं आहे, पण छान गर्दी तरी दिसते आता इथून
अनुभव हा
पण पुण्यामध्ये धमाल वातावरण, फॅन्टॅस्टिक.
तरी.
पुणेकर एकदम रस्त्यावर उतरलेत, म्हणजे तुला आतमध्ये जी गर्दी दिसते, क्या बात आहे, जोरात चालले.
नक्की प्रवीण तरडे असतील, अ, इतर अ, कलाकार असतील, ते सध्या अ, मतदानासाठी मतदान केंद्रावरती दाखल आहेत. कॅमेरामन आदर्श कटकेसह सागर आव्हाड, saam T V, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.